धूम्रपान केल्याने झोपेत अडथळा का येतो, जाणून घ्या कारणे. धूम्रपान खूप वाईट असते हे तुम्हाला तर माहीतच आहे. धूम्रपानामुळे आपल्याला हृदयरोगाचा झटका, एम्फिसिमा आणि कॅन्सर असे अनेक आजार होऊ शकतात आणि याचबरोबर आपल्याला झोपेचा त्रास देखील होतो आणि यामुळे आपल्या जीवनाच्या गुणवत्तेवर देखील याचा मोठा परिणाम होतो. धूम्रपानामुळे निकोटीन वाढते. निकोटीन आपल्या शरीरातील मज्जासंस्थांना उत्तेजन करते, ज्यामुळे आपण अधिक सतर्क होतो आणि यामुळे आपल्या शरीरातील झोप कमी होते आणि नेहमी आपण उत्तेजित राहतो आणि यामुळे आपल्याला कमी झोप येते. धूम्रपानामुळे सर्केडियम लयमध्ये व्यत्यय येतो. धूम्रपानामुळे सर्केडियम वाढते आणि झोप कमी येते. हे संप्रेरक आपल्या शरीराला फ्रेश बनवतात आणि यामुळे आपण धूम्रपान केल्यामुळे आपल्याला झोप येत नाही. झोपेची दिनचर्या विस्कळीत होते. धूम्रपान करणाऱ्यांमध्ये हलकी झोप जास्त असते आणि गाढ झोप कमी असते, यामुळे आपल्या झोपेत व्यत्यय येतो. घोरणे आणि स्लीप ॲनेमिया. हो, धूम्रपान जास्त केल्याने आपल्याला घोरण्याचा त्रास वाढतो. धूम्रपानामुळे आपल्या वरच्या श्वासमार्गामध्ये जळजळ येते किंवा सूजही येऊ शकते आणि यामुळे स्लीप ॲनेमिया आणि घोरणे वाढते. यामुळे झोपेची गुणवत्ता देखील कमी होते. धूम्रपानामुळे शरीरात वाढलेल्या निकोटीनमुळे आपल्याला झोपेचे नेहमी त्रास वाढ दिसतात आणि यामुळे आपल्याला चिंता, धडधड, हृदयाची धडधड असे भरपूर त्रास होतात. निकोटीन घेताना सावधगिरी बाळगा. धूम्रपान सोडणाऱ्यांसाठी निकोटीन लिहून दिले जाते आणि ते घेत असतात, पण हे घेण्यापूर्वी आपण काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. आपण हे औषध घेताना रात्रीची वेळ नेहमी टाळली पाहिजे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.